So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग थोडा इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे आणि मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गोळा फेकची ग्लाइड ही जी टेक्निक आहे ती टेक्निक नेमकी कशी आहे आणि ती कशी घेतली जाते, तर ती मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघू शकता इथं एक सर्कल बनवलं आहे, तर ते मित्रांनो मी अंदाजे बनवलं आहे. तर तिथं जो सर्कल राहतो, ॲक्युरेट सर्कल राहतो, त्या सर्कलच्या मापात घ्यायचं आहे. मी आज जस्ट तुम्हाला स्टेप सांगण्यासाठी हा सर्कल घेतलेला आहे. सो ह्या सर्कलमध्ये मी आता तुम्हाला ग्लाइड ही टेक्निक दाखवणार आहे, ती कशी करायची. आणि मित्रांनो, आपल्याकडे गोळा पण अवेलेबल नाही, गोळा पण आपण डुप्लिकेट बनवलेला आहे. सो फक्त तुम्ही थ्रो आणि टेक्निक बघायचे. सो चला मी तुम्हाला आता दाखवतो टेक्निक नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, हा आपला गोळा असणार आहे, हा सॉक्स आहे आणि सॉक्समध्ये आपण कापड वगैरे मच्छरदाणी वगैरे टाकलेली आहे आणि तो असा गोल बनवलेला गोळ्याच्या आकाराचा. मे बी हा मुलींच्या गोळ्या एवढा असेल, तर आपला मोठा गोळा असणार आहे. सो तुम्ही तो मोठा आहे असं समजा, फक्त टेक्निक बघा. तर मित्रांनो, आपल्याला हा सर्कल दिलेला आहे आणि सर्कलमध्ये आपण एंट्री कशी घ्यायची, आपण सपोज तिकडून गोळा घेऊन आल्यानंतर, इथं आपल्याला एक अशी इथं एक रेषा भेटणार आहे, तिकडं पण एक रेषा असणार आहे. तर आपल्याला गोळा घेऊन डायरेक्ट इथून एंट्री नाही मारायची, गोळा फाऊल ठरला जातो. त्यामुळे आपण इथे एक अशी रेषा राहील, त्या रेषेच्या पलीकडून इकडून गोळा घेऊन जायचं आहे मध्ये. आणि मित्रांनो, गोळा घेऊन मध्ये गेल्यानंतर आपल्याला भेटणार आहे 3 चान्स. तर पहिला, दुसरा आणि तिसरा, 3 चान्समध्ये आपल्याला गोळा आउट ऑफ फेकायचा आहे. मुलांना 8.5 मीटर आणि मुलींना 6 मीटर. मी आता तुम्हाला ग्लाइड टेक्निक कशी असते ते तुम्हाला दाखवतो. तर ग्लाइड टेक्निकला मी आता 3 स्टेजमध्ये विभागित केलेलं आहे. तर पहिली स्टेज मी तुम्हाला दाखवतो नेमकं कशी आहे. तर आपल्याला सर्वात अगोदर गोळा कसा धरायचा आहे मी हे तुम्हाला बेसिकमध्ये सांगून देतो. तर मित्रांनो, हा गोळा आहे, या गोळ्याला आपल्याला पकडायचा आहे. आपले हे 5 फिंगर आहे, या 5 फिंगरच्या इथे हा जो तळवा आहे आपला हाताचा, तर या तळव्याच्या एकदम फिंगरच्या जस्ट खाली इथं आपल्याला असा गोळा टेकवायचा आहे आणि त्याला असा अंगठ्याने सपोर्ट द्यायचा आहे. आणि हा जो गॅप आहे, हा गॅप आपला गोळा घेतल्यानंतर, हातात घेतल्यानंतर असायलाच पाहिजे. असा गॅप घेतल्यानंतर आपल्याला गोळा शोल्डर एकदम स्ट्रेट आणि बघू शकता अशा प्रकारे इथं मानेच्या शेजारी इथं गोळा ठेवायचा आहे. आणि गोळा इथं ठेवल्यानंतर आपल्याला हात आणि हा हात असा इक्वल एकदम स्ट्रेट पाहिजे असं. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला ग्लाइड टेक्निक घेण्यासाठी आपल्याला सर्कलच्या ह्या टोकाला जायचं आहे, मागच्या साईडला. मागच्या साईडला गेल्यानंतर कॅमेरामॅन इधर आओ, इकडून इकडून इकडून.
मित्रांनो, गोळा असा घेतल्यानंतर इथं मानेवरती ठेवल्यानंतर आपल्याला इथं पोझिशन घ्यायची. पोझिशन घेतल्यानंतर हा सर्कलचा जो इकडचा हा सर्कल आहे, सर्कलच्या ह्या टोकाला इकडे राहायचा आपल्याला आणि इथं सर्कलच्या एकदम मध्ये बाहेर नाही पाय ठेवायचा, मध्ये पाय ठेवायचा. आणि हा उजवा पाय इथं ठेवल्यानंतर आपल्याला डावा पाय हा आपल्या उजव्या पायाच्या मागच्या साईडचा गोढ्याच्या साईडने एकदम स्ट्रेट असा ठेवायचा आपला. मे बी इथं 1 फुटाचा अंतर असेल मध्ये. आणि अंतर घेतल्यानंतर आपल्याला हा गुडघा जो आहे मागचा तो आपल्याला असा थोडासा बेंड ठेवायचा आहे. आणि हा गोळा इथं घेतल्यानंतर आपल्याला हाताची पोझिशन अशी ठेवायची. अशी ठेवल्यानंतर मित्रांनो पहिले ब्रीद आउट करून घ्यायचं आहे. ब्रीद आउट करून घेतल्यानंतर पहिल्या स्टेपला आपण ब्रीद आउट करून घेतल्यानंतर एकदम ब्रीद इन करतानाच खाली झुकायचं आहे आणि ते पण इथपर्यंत बघू शकता. हा गुडघा आहे तो जास्त खाली पण नाही जाणार, वरती पण नाही जाणार, आपल्या बॉडीला एकदम मेंटेन होईल अशा स्टेजला ठेवायचं आहे अशा प्रकारे. तर ही पोझिशन आपली पहिली असणार आहे आणि या पोझिशनला पहिल्यांदा आपल्याला श्वास घेऊन एकदम गोळा घेऊन खाली झुकायचं आहे. सो पहिली टेक्निक. आणि मित्रांनो याच्यानंतर आपली दुसरी टेक्निक असणार आहे गोळा इथं मानेवरती. पहिली टेक्निक झाल्यानंतर दुसरी टेक्निक तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो नेक्स्ट टेक्निकमध्ये आपल्याला आपल्या पायांची मुवमेंट घ्यायची फास्टमध्ये एकदम मागच्या साईडला. आपण बघू शकता हा डिस्टन्स आपल्याला कव्हर करायचा आहे. त्याच्यासाठी आपण ही पोझिशन घेतलेली आणि आपल्याला उजव्या पायावरती एकदम फोर्स द्यायचा, असा एकदम उजव्या पायावरती लोड घ्यायचा. हा पाय जो आहे तो एकदम ढिला ठेवायचा आहे, त्याच्यावरती जास्त लोड नाही ठेवायचा. फक्त हा आपल्या ह्या पोझिशनला पाहिजे, ॲक्युरेट पोझिशनला. त्यानंतर बघू शकता ब्रीद आउट करायचं. ब्रीद इन केल्यानंतर अशी फास्ट पायाची मुवमेंट घेऊन आपला नेक्स्ट पाऊल आहे तो इथं गेला पाहिजे. तो आपण स्टार्टिंगला ह्या दोन स्टेजमध्ये घेऊ शकता. नंतर प्रॅक्टिस झाल्यानंतर आपण डायरेक्ट या स्टेजने डायरेक्ट पाठीमागे जायचं. फर्स्ट आपण असं पण करू शकता, नंतर डायरेक्ट आपण त्या स्टेजला इथून डायरेक्ट ह्या स्टेजला हा पाऊल इथं न टेकवता डायरेक्ट असं जर्क घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ब्रीद आउट. मित्रांनो ही झाली दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप आपल्याला थ्रो करायचा आहे. तर थ्रो करण्यासाठी आपण या स्टेजला आल्यानंतर आपल्याला इथून हा जो हात आहे हा पाय आपला इथं असणार आहे या लेवलमध्ये. त्यानंतर आपल्याला बॉडीची ह्या मुवमेंटने असं थ्रो करायचा आहे आणि थ्रो करताना हात एकदम ह्या हाताच्या असा हात जिथं वरती जाईल त्या स्टेजला तिथं हात गोळ्याचा हात न्यायचा आहे, बघू शकता. आणि पाय पण आपल्याला असं फिरवायचा आहे.
आणि लास्ट असणार आहे असं फिरून झाल्यानंतर आपल्याला झटका द्यायला अशी मुवमेंट करायची, टर्न घ्यायचा एक जोराचा, शेवटची स्टेप. तर या तिन्ही स्टेप मिक्स करून आपली ग्लाइड स्टेप तयार होते. सो मी तुम्हाला आता ती सर्व स्टेप एकत्र करून ग्लाइड स्टेप दाखवतो. 1 2 3 स्टार्ट. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारची ही आपली स्टेप आहे, ग्लाइड स्टेप. आता मी तुम्हाला याचा स्लो मोशन दाखवतो. चला का स्टार्ट. I hope मित्रांनो तुम्हाला ग्लाइड ही टेक्निक समजली असेल आणि मी तुम्हाला मराठीमध्ये ग्लाइड ही टेक्निक नेमकी कशी असते ही तुम्हाला मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू आपण असेच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.